नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण बेसिक इंग्रजी ग्रामरचा आपण कन्सेप्ट पाहणार आहोत. खूप छान आहे, खूप तुम तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल, सोप्या शब्दात तुम्हाला सांगणार आहे. बघा, हा जो कन्सेप्ट आहे हा तुमचा कन्सेप्ट आहे एक सर्वनाम म्हणून पण त्याचा वापर होतो आणि त्याच्यात थोडासा बदल केला तर त्याचा विशेषण म्हणून पण उपयोग होतो. मग पहा, हा कुठला शब्द आहे किंवा हे दोन शब्द कोणते आहेत सांगतो. ह्या दोन शब्दांना इंग्रजीमध्ये सॉरी इंग्रजीमध्ये तुम्हाला त्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये करायचंय, मराठीत सांगतो. त्याला म्हणतात दर्शक सर्वनाम आणि दर्शक विशेषणे. दर्शक सर्वनाम म्हणजे काय आणि दर्शक विशेषण म्हणजे काय, हेच आपल्याला दोन गोष्टी आज ह्या सेशन मधून पाहायचे. खूप सोपं आहे, खूप सोपा आहे कन्सेप्ट आहे, मी सांगतो तुम्हाला. बघा, दर्शक सर्वनाम तुम्ही काय म्हणजे तुमच्या लक्षात आलं, राईट? सांगतो. तुम्ही धिस आणि दॅट वाचले, तुम्ही प्रत्येक वेळी वाचता, प्रत्येक ठिकाणी पाहता, बोलता, ऐकता, राईट? This आणि दॅट हे आपण पहिलीपासून शिकत आलोय. मग ह्याला इंग्रजी ग्रामरमध्ये म्हणजे बेसिक इंग्रजी ग्रामरमध्ये त्याला काय दर्शक सर्वनाम म्हणतात. ह्याचं इंग्लिशमध्ये ह्याला काय म्हणतात ह्याचं कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायचंय. बघा, धिस आणि दॅट, आता ह्याच आपल्याला पाहायचंय. आधी दर्शक सर्वनाम आपण समजून घेऊ आणि त्याच्यानंतर मग दर्शक विशेषणाकडे वळू. बघा, दर्शक धिस आणि दॅट. आता हे काय, धिसचं अनेक वचन काय होतं दीज, दॅटचं अनेक वचन काय होतं दोज. आता दोन्हींचा वापर पहा कसा आहे, जवळ पण एक वचन, हे पण जवळ पण अनेक वचन, हे लांब पण एक वचन. काय दोज लांब अनेक वचन. बघा, दिस जवळ एक वचन. फॉर एक्झाम्पल बघा, तर मी तुम्हाला आता हा पेन आहे माझ्या जवळ आहे, मी काय म्हणेल what is this, तुमचं उत्तर काय असेल this is marker. आता माझ्याकडे आता मार्कर किती झाले, एकापेक्षा जास्त झाले, हे की नाही?
जास्त आहेत ना, मग मी काय म्हणणार? What are these? These are markers. म्हणजे काय? अनेक वचन, जवळ आहेत. आता हेच मार्कर जर मी लांब ठेवले आणि म्हणलं की what is that, मग तुमचं उत्तर काय असेल? That is marker. आणि हे अनेक मी लांब ठेवले, एकापेक्षा जास्त आहेत, मग तुमचं उत्तर काय असेल? Those are markers. हा त्यांचा फरक आहे. बघा, जवळ असताना एक वचनी काय वापरायचं? धिस. आणि अनेक वचन असेल पण जवळ आहे, जास्त वस्तू आहेत तर these. That लांब आहे, एक वचन, एक वचन आहे तर दॅट वापरायचे लांब असताना. तसंच सेम लांब असताना अनेक आहेत तेव्हा काय वापरायचे? दोज. आता त्याचे काही नियम आहेत ते पाहून घेऊ. त्याचे एक्झाम्पल्स पण देतो तुम्हाला. दिस दॅटचं एक एक्झाम्पल घ्या, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की नक्की ह्याचा वापर कसा असतो. This is a book. This book is very interesting. बघा, इथं काय आलंय? फक्त धिस. मग ह्याला काय म्हणणार तुम्ही? दर्शक नाम. काय? ह्या धिसला. आता ह्या धिस नंतर लगेच नाम आलं काय, तर मग हे काय झालं तुमचं? दर्शक विशेषण. काय? या धिस नंतर जर नाम नाही आलं तर ते काय झालं तुमचं? दर्शक सर्वनाम. आणि या धिस नंतर म्हणजे धिस नंतर जर नाम आलं किंवा this, that, these, those ह्याच्यानंतर जर लगेच नाम आलं तर ते झालं तुमचं दर्शक विशेषण. आता याचं काय, यापैकी प्रत्येक सर्वनाम, सर्वनामचा मी सांगतोय, त्याचा नाही सांगत. सर्वनाम तिन्ही लिंगांमध्ये वापरतात. पुल्लिंग असेल, स्त्रीलिंग असेल किंवा नपुसकलिंग असेल, तिन्ही लिंगांमध्ये ते वापरतात. दर्शक सर्वनामानंतर लगेच नाम येत नाही. आता दर्शक सर्वनाम असेल तर लगेच नाम येत नाही, नाम इकडे गेलं हे की नाही. नंतर दर्शक सर्वनाम व दर्शक विशेषण यात फरक आहे. येस, करेक्ट, फरक आहे. इथं आपण ह्या धिस नंतर नाम घेतले का? नाही, त्याच्यानंतर नाम घेतले, म्हणून हे झालं तुमचं दर्शक विशेषण. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इथं दर्शक विशेषण घेणार, this, that, these, those, त्याच्यानंतर जर एखादं नाम घेतलं तर मग ते होतं तुमचं दर्शक विशेषण. हाच त्यातला फरक आहे. बघा, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.